आज हे तुमचे जे आहेत नवीन मराठा समाजाचे एक दैवत निर्माण झाले, देव झाले. हे काय असंच आम्हाला घुसवलं? कोणाचं खात आहे, कोणाचं खात आहे, का तुझं खातो का रे? त्यांनी अभ्यास केला, ते मंडळ आणि त्यांचे सगळे सहकारी देशभर फिरले. त्यांनी तो स्वीकारल्यानंतर आम्ही मागणी केली की पवार साहेब याची अंमलबजावणी तुम्ही करा. पवार साहेबांनी अंमलबजावणी केली. पवार साहेबांच्या हातामध्ये दुसऱ्या कुणालाही आरक्षण देण्याची मुभाच नव्हती. ओबीसीना आरक्षण द्या हे केंद्र सरकारनं मान्य केलं, त्याची अंमलबजावणी त्यांनी केली. आज हे तुमचे जे आहेत नवीन मराठा समाजाचे एक दैवत निर्माण झाले, देव झाले. त्यांचं म्हणणं असं आहे की धनगर माळी तेली हे मधीच घुसलेले आहेत, यांना कधी कोणी दिलं होतं? हे लक्षात घ्या. कालेलकर तुम तुम्हाला कळलं पाहिजे काय आहे अभ्यास. त्यांना तर कळणार नाही, ते त्यांच्या डोक्याच्या पलीकडचं काम आहे. तुम्हाला कळलं पाहिजे आणि या राज्याला कळलं पाहिजे. कालेलकर आयोगात सहित सगळे आयोग झाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी जो आहे आदेश दिला ह्या हिंदुस्थानात प्रत्येक राज्यानं आपापल्या परीने जे आहे त्या ओबीसीला आरक्षण द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीसव्या कलमामध्ये सांगितलं होतं की यांना आरक्षण मिळालं पाहिजे, यांची परिस्थिती वाईट आहे. आणि त्यावेळेला यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना बी डी देशमुख कमिटी नेमली, त्यांनी अभ्यास केला आणि त्या वेळेला जे आहे तेरा एप्रिल अडुसष्ट साली चव्हाण अडुसष्ट साली त्यावेळेला रणनवरे म्हणून एक कोणतरी उपसचिव महाराष्ट्र राज्य यशवंतराव चव्हाण त्या वेळेला जे आहे, तर हे आरक्षण ज्या वेळेला मंडल आयोगाने दिलं त्यावेळेला सुद्धा कोर्टात गेले. कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये नऊ जजेस बसले. महाराष्ट्राचे थोर विचारवंत पी बी सावंत न्यायमूर्ती हे सुद्धा त्याच्यामध्ये होते. आणि त्या सगळ्यांनी सांगितलं की या ओबीसीचा जो आहे मुद्दा बरोबर आहे, त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्यानंतर जे आहे या राज्यामध्ये ओबीसी मध्ये आणखीन दोनशे एक जातीचा समावेश केला सुप्रीम कोर्टाच्या शिक्क्यांशी. आणि त्या त्याचा जो आहे मार्च चौऱ्याण्णव मध्ये हा इथला जी आर निघाला. हा जी आर हे काय असंच आम्हाला घुसवलं? कोणाचं खात आहे, कोणाचं खात आहे, का तुझं खातो का रे? आणि त्यानंतर ते सांगतात की त्यावेळेला कुठल्या आयोगात, लक्षात घ्या तुम्ही, त्यावेळेला बाकीचे आयोग राज्या राज्यामध्ये नव्हते. त्यावेळेला राज्याला सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी केलं. सुप्रीम कोर्टाचा शिक्कामोर्तब झाला, इंदिरा सहानी केस झाली.